माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, तुळशीचे ओव्या. तुळशी ग बाई तू तर हिरवी हिरवी गार, आग गार, तू तर हिरवी हिरवी गार, तुझ्या पूजेला ग मी झाली आहे तयार, ग तयार मी ग आहे ग तयार. तुळशी ग बाई तुझ्या तोडू नाही, तोडू नाही, संध्याकाळी तोडू नाही, कुंक वाचले न माझं जन्माला जाई बाई, आग बाई माझ्या जन्माला जाई बाई. तुळशीच्या मंजुळा एकादशीला तोडून पाप, आग पाप तोडायच आहे पाप, पंढरपुरात आहे माझे आई बाप, आई बाप आहे माझे आई बाप. तुळशी ग बाई हिरव हिरव तुझा पाला, आग पाला हिरवा हिरवा तुझा पाला. पंढरपुरात आषाढी कार्तिक होतो गोपाल काला, गोपाल काला होतो गोपाल ग काला. तुळशी ग बाई तुझी हिरवी हिरवी काडी, आग काडी तुझी हिरवी हिरवी काडी, तुझ्या पूजेला बसते माझ्या राम सीतेची जोडी, आग जोडी बसते राम सीतेची ग जोडी. तुळशीचे लग्न घरोघरी ग लागत, ग लागत घरोघरी ग लागत, त्यांच्यावर सारे देव प्रसन्न घरात, घरात सारे देव प्रसन्न राहत. माझ्या घरी लग्न तुळशीबाई गणवरी, गणवरी तुळशीबाई गणवरी, कसा नटला ग माझा सावळा ग श्रीहरी, श्रीहरी माझा सावळा श्रीहरी. माझ्या घरी तुळशीचे लग्न गणपतीला बोलावण, बोलावण गणपतीला बोलावण. तुळशीचे लग्न आमंत्रण धनाई पुनाईला, पुनाईला धनाई पुनाईला, माता धनाई पुनाई लवकर यावे लग्नाला, ग लग्नाला लवकर यावे ग लग्नाला. तुळशीचे लग्न आमंत्रण शंकराला, शंकराला आमंत्रण शंकराला, पार्वतीला घेऊन यावे लवकर लग्नाला, ग लग्नाला यावे लवकर लग्नाला. तुळशीचे लग्न आमंत्रण शंकराला, पार्वतीला घेऊन यावे लवकर लग्नाला. तुळशीचे लग्न आमंत्रण ग रामाला, ग रामाला आमंत्रण ग रामाला. सीतेला घेऊन यावे लवकर लग्नाला, ग लग्नाला, यावे लवकर लग्नाला. तुळशीचे लग्न गोरद मुहूर्तावर, आग मोर गोरद मुहूर्तावर. आडदा पडा टाकी पाट वाट पायी मुरलीधर, मुरलीधर वाट पायी मुरलीधर. आडवा पडवा टाकी आड वाट पायी मुरलीधर, मुरलीधर वाट पायी मुरलीधर. जय धनई पुणे माता की जय, तुळशी माता की जय.